अमरावती जिल्ह्यातील धारणी तालुक्यातून एक दिलासादायक बातमी समोर येत आहे. गेल्या रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धारणी तालुक्यासह संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण आहे. या पावसामुळे धारणीतील नद्या नाले दुथडी भरून वाहत असून बळीराजाही सुखावला आहे.
अमरावती जिल्ह्याच्या आदिवासी बहुल धारणी तालुक्यात वरुण राजाने दमदार हजेरी लावली आहे. शुक्रवारी रात्रीपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे संपूर्ण परिसर अक्षरशः जलमय झाला आहे. तालुक्यातून वाहणाऱ्या सर्वच नद्या आणि नाले सध्या धोक्याच्या पातळीजवळून वाहत आहेत. विशेषतः सिपना, गडगा आणि तापी या प्रमुख नद्यांच्या पात्रात सर्वत्र पाणीच पाणी दिसत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आलेल्या या पावसामुळे शेतकरी बांधवांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. पेरण्या खोळंबल्या होत्या, मात्र आता या पावसामुळे शेतीच्या कामांना गती मिळणार असल्याने बळीराजा सुखावला आहे. पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असले तरी पाण्याची तीव्र टंचाई लक्षात घेता नागरिकही या पावसाने सुखावले आहेत. हा पाऊस पिण्याच्या पाण्याची समस्या दूर करण्यास आणि भूजल पातळी वाढवण्यात मदत करेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. प्रशासनाने नागरिकांना नदी नाल्यांजवळ न जाण्याचे आवाहन केले असले तरी पावसाची ही संततधार सर्वांसाठी दिलासा घेऊन आली आहे.
धारणी तालुक्यात आलेल्या या मुसळधार पावसामुळे शेतकरी आणि नागरिक दोघांनाही दिलासा मिळाला आहे.